नमस्कार मित्रांनो, Smita's Virtual Academy या माझ्या educational चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण संविधान दिनानिमित्त अतिशय सोपे सुंदर भाषण बघणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज मी भारताच्या संविधान दिनाविषयी बोलणार आहे, त्याचे महत्त्व तुम्हाला सांगणार आहे, जो आपण सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा करतो. आदरणीय प्राचार्य, शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा तो दिवस आहे जेव्हा देशाची राज्यघटना तयार झाली. देशातील नागरिकांमध्ये संविधानिक मूल्यांबद्दल आदराची भावना वाढवणे हा संविधानाचा उद्देश आहे. भारतातील विविध धर्म, जाती आणि करोडो लोकसंख्येला एक देश म्हणून एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. तिचा गौरव करण्यासाठी आपण हा दिवस प्रत्येक वर्षी साजरा करतो. आपल्या देशाचे सर्व कायदे या राज्यघटनेने बनवले आहेत. सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, संसद, राज्य विधिमंडळ, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यासह देशातील सर्व न्यायालये या अंतर्गत काम करतात. या अंतर्गत आपल्या सर्वांना हक्क प्राप्त होतात. संविधानामुळेच आपण स्वतंत्र देशाचे स्वतंत्र नागरिक आहोत. म्हणून आपण आपल्या संविधानाचा आदर केला पाहिजे. धन्यवाद.